श्री विद्या अखंड महायोग सत्संग सभेतर्फे आयोजित परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी यांच्या दिव्य उपस्थितीत महाशिवरात्री दर्शन, ध्यान, भजन व सत्संग समारोह उत्साही वातावरणात संपन्न झाला.
तुम्हाला ओके, ही थिअरी झाली, आता प्रॅक्टिसही झाली, पण आता या संबंधात काही गोष्टी. पहिल्या मी या ध्यानाला कसलंही सोहळ्या होळ्याचं बंधन नाही, पहिली गोष्ट सांगतो. याला कुठलंही सुतक अमकं तमकं काही नाही आहे. 4 दिवसाचं सुतक, नंतर काय जननाचं, ह्याचं मृत्यूचं वगैरे बरंच सुतक वगैरे असतं. या ध्यानाला कुठलंही तसं बंधन नाही. हे ध्यान तुम्ही केव्हाही करू शकता, परंतु उत्तम या ध्यानाच्या तीन वेळा सांगितलेल्या आहेत. पहाटे 3 ते 5 ही उत्तम वेळ आहे, पण ती सगळ्यांना जमणार नाही, मला माहिती आहे, लक्षात आलं का? पहाटे 3 वाजता उठण्याची फारशी आपल्याला सवय नसते. पहाटे 3 ते 5 हा उत्तम काळ आहे या ध्यानासाठी. नाही तर मग दुपारी 3 ते 5, किती? आणि हेही नसेल जमत तर मग जेव्हा तुम्ही उठत असाल सकाळी लवकर, तर साधारण सूर्योदयाच्या आधी अर्धा तास. कशाच्या आधी? सूर्योदयाच्या आधी. सूर्योदयाची वेळ पंचांगामध्ये, कॅलेंडरमध्ये असते, तर त्याच्या आधी अर्धा तास हा एक काळ आहे. तर यापैकी जो काळ तुम्हाला जमेल त्या काळामध्ये त्याला कुठलीही आसन मांडी घातली पाहिजे असं नाही आहे, पण ज्यांना कोणाला आसनाचा अभ्यास असेल त्यांनी अवश्य.
अक्कलकोट रोड MIDC police स्टेशनजवळ असलेल्या पद्मावती कन्व्हेन्शन हॉलमध्ये बुधवारी सायंकाळी झालेल्या कार्यक्रमात भावी भक्तगण, साधक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्त्री पुरुष साधक साधिका आस्तिक भाविकांना एक विशेष ध्यान प्रक्रिया मी सांगणार आहे. त्या ध्यान प्रक्रियेला शिवशक्ती सामरस्यात्मक ध्यान असं म्हणतात.
सिंधुत्वाचा लाभ. तसं मी देहाचा अभिमान सोडला आणि मग काय घेतलं? तैसा अहम देवोनी मी शंभू शांभवी झालो. मी शंभू पण झालो आणि शांभवी म्हणजे त्याची अभिन्न चितशक्ती तिच्याशी एकरूप झालो. ही अवस्था ज्ञानेश्वर महाराजांनी जी अनुभवली, तुम्ही आम्ही त्यांच्याच कृपेनं.
मानाय तुभ्यं दिव्याधिने नमः. अव्याधिनापदे उपभाय शङ्गिने सेनानापदे तुभ्यं त्रिपुषदेमते नमः. तस्कराञ्चपदे पञ्चदे परिपञ्चदे स्थायुनापदे तुभ्यं नमस्ते निषेधवे नमः परिचराय.